Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ पश्चिम विधानसभा मतदारसंघात भाजपाचे आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या नेतृत्वात प्रभाग क्रमांक 26 मध्ये आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते दक्षिणमुखी हनुमान मंदिर येथे प्रचाराचे नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. यावेळी सर्व महायुतीचे घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार सीमाताई महेश हिरे यांनी महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचे आवाहन केले.
त्याचे महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज खुटवडनगर प्रभाग क्रमांक 26 इथून सुरुवात झालेली आहे. सर्व पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने, लोकप्रतिनिधी, सर्व या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या प्रचारासाठी आज उपस्थित आहेत. सर्वांचा, सर्व नागरिकांचा आदरणीय मोदीजींवर विश्वास आहे, हेमंत आप्पांवर विश्वास आहे आणि त्यामुळे येत्या 20 तारखेला सर्वजण धनुष्यबाण या निशाणीचं बटन दाबून हेमंत आप्पांना मोठ्या मताधिक्याने विजयी करतील, यात कुठलीही शंका नाही. कारण आम्ही ज्या वेळेला मतदान लोकांना सांगायला जातो आहोत त्यांचा अतिशय उत्स्फूर्त असा आणि आनंदाने प्रतिसाद मिळतो आहे. जवळपास सकाळी 7:30 पासून आजही प्रचार रॅलीला शुभारंभ झालेला आहे आणि आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की सर्व नागरिक हे महायुतीच्या पाठीशी राहतील. जय श्रीराम.
यावेळी महायुतीचे घटक पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आमदार सीमाताई हिरे, प्रदीप पेशकार, महेश हिरे, अविनाश पाटील, कैलास आहिरे, विष्णू गोडसे, उखाजी चौधरी, माजी नगरसेविका अलका आहिरे, छाया देवांग, भाग्यश्री डोमसे, सुवर्णा मटाले, प्रतिभा पवार, सुधाकर जाधव, महिंद्रा पाटील, नितीन माळी, अस्मिता देशमाने, कामिनी दोंदे, निर्मला पवार, अरुणा पाटील, अशोक पवार, अमोल पाटील, शरद फोडवल, आबा पवार. यावेळी परिसरातून प्रचार फेरी काढून मतदारांना आवाहन करण्यात आले. अनेक महायुतीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.